Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी दिनांक 28 जुलै रोजी एकत्रित येत युवा आंदोलक अक्षय पाटील यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आंदोलन करून आपल्या भावना शासन दरबारी मांडल्या. खरं तर या महाराष्ट्रातील शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत आहे. त्यामुळे दर दिवसाला 8 ते 9 शेतकरी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचे दिसून येत आहे. असे भयानक वास्तव असूनही सरकार कर्जमाफी का करत नाही, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. असे असताना सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, दुसरीकडे 2023-24चा उर्वरित पीक विमा मिळावा यासाठी जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलने केली. मात्र अजूनही हजारो शेतकरी पीक विमा मिळण्यापासून वंचित असून त्या वंचित असलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करा. मागील वर्षी 2024ला संपूर्ण जिल्हाभरात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांची पिके खराब झाल्याने शासनाने मदत सुद्धा जाहीर केली. मात्र अजूनही काही शेतकऱ्यांना शासनाच्या उदासीन धोरणामुळे अतिवृष्टीची मदत मिळाली नाही. तरी ही मदत तत्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा. तसेच यावर्षी हुमणी अळीने हजारो हेक्टर जमिनीवरचे पिके उद्ध्वस्त केल्याने शेतकरी मात्र अजूनही संकटात सापडला आहे. ही बाब शासनाने लक्षात घेऊन पंचनामे करावे व शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत करावी. तसेच इतर विविध मागण्या घेऊन युवा आंदोलक अक्षय पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून तहसीलदार पवन पाटील साहेब जळगाव जामोद यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी तालुक्यातील शिवदास खिरोडकर, अनिलसिंह राजपूत, सदाशिव गवई, समाधान गवई, भाऊजी पाटील, वैभव जाने, अजय गिरी, आकाश आटोळे, सोपान पाटील, सदाशिव जाने, पप्पू पोटे, मोहन चांभारे, त्रिलोकसिंग राजपूत, फारुख शेख, संतोष गंगे, विठ्ठल खंडेराव, अनंता मारोडे, संदीप वाघ, रवींद्र निर्मळ, गौतम तायडे, आदर्श निंबाळकर, सतीश निंबाळकर, सागर गवळे, गजानन ढगे, रिजवान काझी, श्रीकृष्ण गवळी, ज्ञानेश्वर जाने, विजय निलजे, गजानन अढाव, रवी भालतडक, आदित्य भालतडक, भिकाजी वानखडे, विजय महाले, विजय निलजे, सुनील पाटील, विनोद गवई, विकास गवई, विष्णू गवळी, सागर लादे, दिलीप राऊत, रामकृष्ण लादे, राजेंद्र राखोंडे, ज्ञानेश्वर चोपडे, ज्वालासिंग राजपूत, ज्ञानेश्वर ठाकरे, ज्ञानेश्वर पिसे, अरविंद जाधव, अनिल म्हसाळ, दीपक आकोटकार, रघुनाथ भोंडे, बाळू घोंडे, निलेश खिरोडकर, प्रज्वल वानखेडे, सखाराम पाटील, अमर पाटील, संजय पाटील, राजूभाऊ नितवने तसेच या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.